विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण शिक्षक दिनाविषयी अतिशय छोटे पण सुंदर भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा, गुरु असतो किरण आशेचा. सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता तिसरीतील विनय. मी आज शिक्षक दिनाविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. मित्रांनो, 5 सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असून तो दरवर्षी आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. शिक्षकांचं आपल्या आयुष्यातील स्थान खूप मोलाचे आहे. ते आपल्याला ज्ञान देतात, जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन देतात, आपल्या आयुष्याला चांगलं वळण लावतात. आपण आपल्या शिक्षकांचा मान राखायलाच हवा. एवढे बोलून व माझ्या सर्व शिक्षकांना वंदन करून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.